जत तालुक्यातील उमदी येथील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस तब्बल अडीच कोटीची रोख रक्कम जप्त सात जण अटकेत जत तालुक्यातील उमदी येथे जबरी चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी उघडकीस आणला असून तब्बल अडीच कोटीची रक्कम पोलिसांनी संशयिताकडून जप्त केली आहे या प्रकरणी पोलिसांनी सात जणांना अटक केली आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी आत्तापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात यश मिळवले आहे पंधरा एप्रिल रोजी फिरादी अनिल अशोक कोडक राहणार उमदी हे त्यांच्या चार चाकीतून जात असताना चार अनोखी व्यक्तींनी त्यांची चार चाकीला दुसरी चार चाकी आडवी मारून काट्यानी रॉड आणि दगडाचा वापर करून मारहाण करून जखमी करून त्यांच्याजवळील रोख रक्कम सोन्याची अंगठी मोबाईल आणि चार चाकी जबरदस्तीने काढून घेतली होती याबाबतचा जबरी चोरी हा गुन्हा उमदी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला होता पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदरचा गुन्हा उघडकी आणण्याचे आदेश दिले होते त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील नागेश खरात अनिल कोएकर सागर टिंगरे संदीप नलावडे यांनी तांत्रिक माहितीच्या विश्लेषण करून आणि खास बातमीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या जबरी चोरी गुन्ह्यातील तीन संशयित हे कोत्याव को बोबलात या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली त्यानुसार स्थानिक अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकाने या तिघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले रवी तुकाराम संधी वयवर्षे त्रेचाळीस अजय तुकाराम संधी वयवर्षे पस्तीस दोघे राहणार उमदी आणि चेतन लक्ष्मण पवार वयवर्षे एकवीस राहणार इंडी रोड विजापूर कर्नाटक या तिघांना ताब्यात घेतले तर तिघांनी उमदी येथील फिरादी अनिल कोडक यांची गाडी अडवून जबरी चोरी केल्याची कबुली दिली दरम्यान या गुन्ह्यातील आणखी काही संशयित सडचन रोड येथे थांबल्याची माहिती मिळाली पोलिसांचे दुसरे पथक त्या ठिकाणी जाऊन आणखी चार जणांना ताब्यात घेतले लालसाहेब हजरत धोनवाड वर्ष चोवीस आदिलशहा राज अहमद अत्तार वर्ष सत्तावीस साई सिद्धू जाधव वर्ष एकोणीस तिगे राहणार उमदी सुमित सिद्धाराम माने वर्ष एकोणीस राहणार पोकणी उत्तर सोलापूर या सर्वांनीसुद्धा वरील जबरी चोरी केल्याची कबूल केली तर अधिक तपास केल्या असता त्यामधील सई जाधव हा फिर्यादी यांच्याकडे कामाला असल्याने व रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव याला होती साई जाधव हा फिर्यादी यांच्या ड्रायव्हरचा मुलगा असून सदर चार चाकीमधून रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव यांनी संशयित अजय सनदी आणि बाकी संशयित दिली व पैसे चोरी करण्याबाबतची योजना आखली सदरचा चोरीचा मुद्देमालाची चौकशी केली असता यामधील संशयित अजय संधी सध्या राहलेल्या राहत असलेल्या कर्नाटकातील गोकुळ पार्क विजय विजयपूर येथे त्याच्या घरी ठेवले असल्याची माहिती मिळाली संशयित अजय सनदी यांच्या गोकुळ पार्क विजयपूर येथील घरात छापा टाकून घरातील बेडच्या आतमध्ये सदरची रक्कम पोलिसांना मिळून आली तर यातील सुमित सिद्धाराम माने हा रेकॉर्डवर गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर येथे गुन्हे दाखल आहेत सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घोगे अप्पर पोलीस अधीक्षक रेतू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग उपविभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत पंकज पवार उमदी पोलिसांचे प्रभारी सपुनी संदीप कांबळे सपुनी रुपाली बोबडे उपनिषेस बंधू साळवे नागेशकरात अनिल कोळेकर महादेव नागने सागर टिंगरे अमर नरे सतीश माने सागर लवटे संदीप गुरव दरिबा बंडेकर मच्छंद बड़े, आम आमसिद्ध खोत संदीप नलावडे उदय माई सोमनाथ गुंडे मुलानी शिवाजी शीत गणेश शिंदे संतोष माने कपिल कायल अगतराव मासा सोमनाथ पोटभरे इंद्रजीत गोडे कावेरी मोते मेत्रे कॅप्टन गुंडेवाडी अजय पाटील विजय पाटणकर आणि सायबर पोलिसांनी यांनी केले आहे उंदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश एक सोन्याची अंगठी दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती पोलिसांनी तात्काळ ह्या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जमा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली शोध घेतला त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुजुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केला असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेला आहे त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे